कपड्याची साला काढता कशा कत एवढे
झोपाक नको.
दुपाक म्हणजे हं? पुष्पा बऱ्याच दिवसांनी तुमका पुन्हा पाटार दिसता.
हो.
बरेच दिवस तर गायब होता.
गायब नाही.
नाहीतर का?
तू गायब होत बरेच दिवसांनी व्हिडिओ.
बरेच दिवस
झोपेत झोपी गेलेला जागा आला.
बादली घेऊन कॉलेजात का जेवण वाढूचा की आधी सांग. शाळेत नाही तर जेवण हा जेवके भाजी घेऊन जायच्या ती पासा जुडी आहे.
ये जोकी. ए तू हयतं नको रे दाखवू माका मेल्या हसती.
कोण कॉलेजात आमका कोणती असणारी तेका घेऊन ये. असणाऱ्याचे दात दिसती, तू कशाक टेन्शन घेत? बादली घेऊन शाळेत चालला.
अरे नाही रे देऊ.
हो मरत धावतत. तर नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं खूप खूप स्वागत करतोय. तर कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर सकाळी सकाळीच आपली ढोरा लावलेली आहेत. एकदा लावली, बऱ्याच दिवसांनी लावायची लागतात सोडल्यावर, नाहीतर पळतात. ही बघा, हे बघा सकाळी सकाळी वातावरण आले बघा मस्तपैकी. पुष्पा कपडे धुता. धार धार त्या का लाईन काय तुका उचली तसं गपकन घेऊन जाय.
यायचा कॉक मोडला ना त्यांनी दुपारी काल.
हो बैलांना नाही मोडले कधी? हो काहीतरी सांगता की बैलाचा ना तामादी येतं हेंका लावून येते मग तुझा करते बरोबर.
मग कोणी मारलं ते बैलानच मारलं.
एवढे मोठे दांडके वर काढून ठेवले आणि का करणार का आम्ही? अरे मी नाही धाववलं पुष्पांत. ते बघा, ती बघा, ती कवर करा आधीच. हे सकाळी सकाळी वातावरण बघा मस्त, सूर्यकिरण सूर्य हळूहळू येता.
चला वरती वरती. हे बघा सकाळी सकाळी पुष्पा कपडे धुचा काम घेतलेलं. नंदन काय गेलो गो? काय करता? कोणी कोणी पाईप मोडल्यान म्हणता?
आता दुपारी काल ढोरा सोडताना ता मोडलं.
हो, ढोराच्या अगोदरच मोडलेलो होतो तो, मी बघलंय स्वतः. तू काहीतरी सांगा नको. वाटेर एवढे हे बघा, हे एवढे पाईप वर असल्यावर मोडल्याशिवाय रवती काय डोरा पाय देव. तर आधी माका सांग, ह्यो तरी लहान, तो त्याच्यापेक्षा वर ठेवले रे.
काय
थांब थांब माय इच्छा गावात तुझे
काय कुत्रो आवडली
म्हणतो. ये एका धर, एका धर, धर एका
काय धरी.
धर. पुष्पा बऱ्याच दिवसांनी तुमका पुन्हा पाटार दिसता.
हो
बरेच दिवस तर गायब होता,
गायब नाही, तू गायब होत बरेच दिवसांनी व्हिडिओ.
नाहीतर का. बरेच दिवस
झोपी गेलेला जागा आला.
<coughs> ढोरांका आता बघित राहायचं.
ए मुता नको सकडे
मुततय टपार.
ढोरा सोडलाशी
ढोरा कालपासून सोडली आहेत त्यांका. घराकडे बांधान तू काय गावात आणणार की?
मी नाही, तुम्हीच बांधान ठेवतास त्यांका सोडीत नाही राखतास.
तू गावात आणून देणार नाही काय ना. तुम्ही तुमच्याकडे खातात म्हणून. त्याआधी पाणी कोणी फोडलं असतं आधी ताबो ताबो जाता
आम्ही तसाल फुडला
कशे.
झाडांकडे मोठा पाणी तरी तुम्ही रडत कशी राहता.
काय मोठा
पाणी मोठा नदीत ना वाहता आणि
येता आता मोठा येता. तिकडे पंप लावल्यान की होताला काम पुरा. कपड्याची साला काढता कशा कत एवढे
झोपाक नको
दुपाक म्हणजे. हं
चांगला.
वर्षाला सांगायला इथेच कपडे धुवायला ये. पुन्हा काय सांगतात फक्त तू काय उपयोगाचा नाही, तुझं काय कामाचा. ह्या तुझा गरम अंगडा अजून ना एवढा पुष्पाच्या नादाक लागण का अर्थ नाही. पुष्पा सरबर इथं I I. पुणग्या बघूया काय सांगतात सकाळी. काय काळूराम काय काय करतोय मग सकाळी सकाळी अभ्यास? भाजी कोणाची रे एवढी, कोणाक देवची आहे? काय सांगते?
बघ शेजवान चटणी केलंय मी स्वतः.
अरे बापरे, माझ्या लोक डाळ आता काय करते?
बघ कशी केलंय ते, आधी बघ तरी, बघ
जराशी चमच्यारच घेते जराशीच.
कशी केलंय ती सांग मग.
कशी आहे?
बरी आहे.
मस्त केलंय ना?
कशी केलीस?
कशी केलंय म्हणजे
तिने
लसूण आला टोमॅटो नाही घातलंय.
मग आता मंचुरियनचं काढायला हवं दुकान.
मग तुका दाखवूकसाठी. तिखट तिखट नाही आहे.
शेजवान चटणी बघा
रात्री केलंय रात्री.
एवढी सगळी ते मिरच्या जायता काय करतं मग आता.
ती डाळ शिजत टाकूची.
तर मित्रांनो बऱ्याच दिवसांनी चाय पिऊया. बरेच दिवसाकडे योग मिळत नाही. हे बघा यो या करता मग शाळेत जाऊचा की नाही?
जाऊ
सकाळीच अभ्यास बिभ्यास करूचो काढला की गौरव सकाळीच अभ्यास करता.
ना, अभ्यास केला नसतो मी.
तू कधी शब्द पाठ करताना मला गमतच नाही रे. काय रे, कधी करता तू शाळेत जाताना?
ना जादी
मग 2 दिवस पुढे उठास तुम्ही.
मी केलंय माझा अभ्यास.
गुरुजी व्हिडिओ बघतात, 2 दिवस हे खेळत होते. हय चूल होती ती बरोबर काय आईला बाहेर नेऊन ठेवला सरबरी तारखे.
आम्ही अभ्यास.
आता घालू काय नाही इथं काय काय ती थंडी लागत नाही.
तुका थंडी लागता की? ए, आमका नाही थंडी लागत.
तर मित्रांनो हे बघा ताजी ताजी पालेभाजी. आज पालेभाजी करूची हा. मग
पालेभाजी डाळ भात.
चला मित्रांनो, सकाळी सकाळी चाय पिऊन झालेली आहे. आता वाटेक लागाय घराकडे कामा करूची आहेत बरीचशी. काय गो बादली घेऊन कॉलेजात का जेवण वाढूचा की ताली सांग.
पप्पा मापशे खपू ना ते नाही देवचे.
ऐता काय खंय देवचे कोणाचे ते?
कोणाचे ते आचरेकरांचे.
ते जेवण करू का शाळेत नाही तर जेवण हा जेवके भाजी घेऊन जा.
ये जेवके.
ह्याच्याकडे ती पासा जोडी आहे. हे ह्याच्याकडे दी, हे शाळेत घेऊन जायत. घेती तरी कॉलेजात पोरा मास्तरांका दी नाही तर.
पप्पा माझ्यापेक्षा जास्त खपवायची.
किती खपवलं
मी काल 650 रुपये साठवले. 650.
मग ते तुझे नाही ना
600.
अरे? इकल्याने 10 रुपयान
मग 10 रुपयानं शिकूच. आम्ही स्वस्त भाजीवाली आहे, स्वस्त.
स्वस्त वाली आहेस. हे बघा इकडे भाजी काढूचं काम चालू आहे महिषादाचा.
मेथीची 20 रुपयान द्यावा. मेथीची 20 रुपयान द्या. कशा
हो कशा आत
अभ्यासा
अभ्यास करतास मासाचो आपले फिरत असता तकडे तकडे बघतय मी ना खायत आणि फिरत दररोज एका 100-100 रुपये खाऊ कवे.
काय सांग. आणि
माका गमतत थंय रे पाटी.
उगाच काय सांगू नको.
ए माका गमतात ही फिरत असतात तकडे.
अरे एका उचलून एका चलत ह्या बरोबर ना.
ते बारके कुत्रे आहेत, मोठे कुत्रे आहेत ना सर.
ए वर चाल. आता की नाही.
तेंकाव घेऊन जा बारक्यांका सगळे.
छे, तो येता आमच्या मागसून जेवू बघता तो.
एका सकाळी आंघोळ घातलेली दिसता.
नाही, रोजच घालतो त्याका, म्हणजे 4 दिवसांनी घालतो.
पुन्हा पुन्हा पाठी कशा जातं गो ह्याच्याकडे दी रे पासा जोडी नेऊन दे भाजी याचे.
ए नको रे, मी आता चाललो. अरे नी नी. चल वरती.
बादलेत भर बादलेत भर त्याका घेऊन जात्रे करायचे ताई नेऊन सोड. सकाळी सकाळी भाजी आणि तकडे आता गी मस्त नुकतंच केलेलं भिजवून झालेला पहिला पाणी लावून.
ए तू हायत नको रे दाखवू माका मेल्या हसती.
कोण कॉलेजात आमका कोण ते असणारी तेका घेऊन ये. असणाऱ्याचे दात दिसती तू कशाक टेन्शन घेत बादली घेऊन शाळेत चालला.
अरे नाही रे देऊ. ह्या बा पुन्हा एकदा जास्त की नाही.
जा कॉलेज का घेऊन तरी जाते का
बाकी नाही खाली टाकत.
नाही तर का या कॉलेजात जाता. आणि एक ह्यो बघा ह्यो आतासो झोपेत ना उठलो. ए ते काय रे होमो खया होमो खया
झोपलो असतो.
मेरे झोपेत ना उठलं. वाय जर लाटीचा पाणी कसं काढतात तर बघूया. वाय जर
लाटी तयार केला.
केलंय झाली करून आता वाय जरा बघ कशी उडी मारून बघतोय एकदा.
बघू.
बाग आधी नांगरूची आधी बरीचशी
फळी करूची.
हळी करूची रवली.
ट्रॅक्टरच फिरव.
ट्रॅक्टर
वर कसं पाणी घेणार? अरे होल दिला मारू, होल दिला मारू.
आयडिया
ती घाण आली. रोडा
दगड मोठं बांधायचं लागणार ना वाटतं.
अजून मोठं हलको बांधू.
सकाळी सकाळी दमक झाला, 2-4 कोळंबी काढल्याबरोबर हैराण होऊन झाला, सवय नाही त्यामुळे. तर मित्रांनो चला, सकाळी सकाळीच आपली बरीचशी कामं वगैरे झालेली आहेत आणि सकाळी सकाळी फेरी कामं खायचली, सकाळी सकाळी डोरा वगैरे लावून झाली आहेत आणि सकाळी सकाळी फेरफटको मारून पण झालेलो पुणग्याच्या घरापासून. तर चला आता इथेच थांबूया, दुसऱ्या भागात भेटूया. चला बाय बाय.